मग ऐका, आपल्याला सुख पाहिजे असेल, समाधान पाहिजे असेल तर देवाच्या दरबारामध्ये यावं लागतं, देवाच्या दारामध्ये यावं लागतं. ऐका गड्या ऐका, तीन ठिकाणी जायचं का नाही याचा विचार माणसानं करावा. एका ठिकाणी बोलवलं जायचं नाही, ते कुठं कुठं? काही गोष्टी न सांगितलेल्याच माणसाला बऱ्या असतात आणि माणसं एवढी अज्ञानी नाहीत न इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तर बसलेले बोलवलं तर ते कुठं? सासरवाडीला. इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तर जायचं कुठं? सासरवाडीला. आता सासरवाडीला न बोलवता गेले कोण? दक्ष प्रजापती, देवाधिदेव महादेव न बोलवता गेले कुठं? सासरवाडीला. दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला.
हे पहा, ऊद घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. कुणीही उदाला अडवत जाऊ नका. वाघरीकडच्या सगळ्या लोकांनी कीर्तनात येऊन बसा. आजूबाजूला कोणी उभा असेल तर सर्वांनी पुढे येऊन बसा कीर्तनात.
विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तर जायचं. ते कुठं? सासरवाडीला. न बोलवता जायचंच नाही. न बोलवता सासरवाडीला गेले कोण? दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला, शिरछेद केला तयाचा की दक्ष प्रजापती. अरे देवाधिदेव महादेव न बोलवता गेले कुठं? सासरवाडीला. न बोलवता गेले. झालं काय? महादेवांच्या सासऱ्यांनी एवढा मोठा यज्ञ ठेवला होता आणि यज्ञाला सगळ्यांना बोलवलं आणि महादेवाला नाही बोलवलं. आणि त्यावेळेस नारद मुनी अख्ख्या गावात का होईना एक तरी नारद असतो, तर गावात नसना का अख्ख्या घरात का होईना एक तरी नारद असतो. नुसती कळ लावायची आणि बाकीची भांडणं नुसती बघत असायची. असा कळीचा नारद, गळ्यामध्ये विणा होता, हातामध्ये चिपळ्या होत्या आणि अखंडपणे मुखामध्ये त्या नारद मुनींचं नामस्मरण चालू होतं. नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण हो
नारायण
नारायण नारायण.
नारद मुनींचं असं भजन चाललेलं आणि नारद मुनींना जावं देवाधिदेव महादेव कैलास पर्वतावरती भजन करत बसावे आणि नारद मुनींना तिथं जावं देवाला म्हणावं, देवा देवाधिदेव महादेव आहे तुम्ही, ऐका देवा ऐका, तुमच्या सासऱ्यांनी एवढा मोठा यज्ञ ठेवलाय, सगळ्यांना यज्ञाला बोलावलं आणि मी म्हटलं आमच्या देवाधिदेव महादेवांना नाही तुम्ही बोलवलं तर तुमचे सासरे काय म्हटले माहितीये का? महादेव म्हटले काय म्हटले? तुमचे सासरे म्हटले तो काय माणूस आहे का, कपाळाला भस्मच काय लावतो, गळ्यात सर्पच घेऊन काय फिरतो, जटाच काय राखतो, मशानातच काय झोपतो, आणि उग त्यानं तिसरा डोळा उघडला आणि यज्ञाचा भंग केला तर काय करावं? कोण सांगतंय कुणाला? ओय बसलेले कोण सांगतंय कुणाला? नारद मुनी देवाला सांगतायत, महादेवाला. महादेवांना असा राग आला, असा राग आला आणि रागाच्या भरात महादेव गेले कुठं? सासरवाडीला. आता सासरवाडीला गेल्या उग.